नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महापरीक्षा पोर्टलवरती फॉर्म भरत असताना रजिस्ट्रेशन कसं करायचं याविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
महापरीक्षा वेब पोर्टलवर तुम्हाला कुठलाही फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करावं लागतं. महापरीक्षा वेब पोर्टलवर फॉर्म भरण्यासाठी सर्वात पहिल्यांदा गुगल सर्च बारमध्ये महापरीक्षा डॉट जी ओ व्ही हे टाईप करा आणि एंटर प्रेस करा. त्यानंतर ही पहिली लिंक तुम्हाला ओपन झालेली दिसेल, महापरीक्षा या लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला हे महापरीक्षेचं वेब पेज ओपन झालेलं दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता की इथे सर्व जाहिराती येतात, म्हणजे, अ, इथे रेव्हेन्यू डिपार्टमेंट, तलाठी रिक्रुटमेंट, त्यानंतर advertisement of public health department, ज्या काही महापरीक्षेसाठी जाहिरात येतात ते तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यानंतर इथे ऑप्शन आहे सूचना, इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं ऑप्शन मिळेल. समजा तुम्हाला पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे तर त्यासाठी या लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक वेब पेज ओपन झालेलं दिसेल. इथे तीन ऑप्शन आहेत, registration log in, how to fill form आणि शासन निर्णय. रजिस्ट्रेशन लॉग इन मध्ये तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जे रजिस्ट्रेशन करावं लागतं ते ऑप्शन आहे. How to fill form म्हणजे त्यांनी फॉर्म भरण्यासाठी काय काय स्टेप्स तुम्हाला फॉलो करावे लागतील याविषयी सांगितलं आहे. आणि शासन निर्णयमध्ये जे शासनाकडून निर्णय आला आहे त्याविषयी माहिती असेल. आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे तर त्यासाठी सर्वात पहिल्यांदा रजिस्ट्रेशन लॉग इन वर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला हे एक वेब पेज ओपन झालेलं दिसेल. इथे तुम्हाला तुमचं युजर नेम ऍड करायचं आहे. तुम्हाला जे कुठलं युजर नेम पाहिजे आहे तुम्ही ते तुमच्या मनाने टाकू शकता. त्यानंतर तुम्ही तुमची ईमेल I D टाका. इथे व्हॅलिड ईमेल I D टाका. महापरीक्षा पोर्टलला तुमच्यासोबत काही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ते ईमेल तुम्हाला करतील, त्यामुळे तुम्ही व्हॅलिड ईमेल I D टाका आणि ईमेलकडे नेहमी लक्ष राहू द्या, जसं तुमच्या व्हॉट्सअप मेसेजकडे नेहमी लक्ष असतं. त्यानंतर न्यू पासवर्ड ऑप्शन आहे. अ, पासवर्ड कमीत कमी आठ लेटरचा असला पाहिजे आणि जो तुम्ही न्यू पासवर्ड टाकला आहे तोच खाली न्यू पासवर्ड कन्फर्मेशन मध्ये ऍड करा. ही सर्व माहिती ऍड केल्यानंतर या रजिस्टर टॅब वरती क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही महापरीक्षा या पोर्टल वरती रजिस्टर झाला आहात.
महापरीक्षा पोर्टलवरती फॉर्म भरणं खूप सोपं आहे. काही विद्यार्थ्यांना ही प्रोसेस माहिती नसल्यामुळे त्यांना फॉर्म भरणं खूप अवघड प्रक्रिया वाटू शकते. तर मित्रांनो, फॉर्म भरणं खूप सोपं आहे. तुम्हाला कुठलाही फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला याच पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. प्रत्येक एक्झामसाठी तुम्हाला वेगवेगळे रजिस्टर करायचं आहे, त्यामुळे तुम्ही रजिस्ट्रेशन करा आणि त्यानंतर फॉर्म भरा.